सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थ राजेराय मठ अक्कलकोट. सकाळी स्वामींचा अनुभव, त्यानंतर महाआरती, महाआरती झाल्यानंतर नाश्त्याची व्यवस्था असते.
माझा अनुभव जर सांगायला गेलं तर पहिले रडायला येतं. दोन हजार सोळामध्ये मला पॅरालिसिस झालेला. मी पंचेचाळीस दिवस I C यूमध्ये होते आणि डॉक्टरांनी एकच टक्का गॅरंटी दिली होती की ह्या व्यक्तीची सेवा करा, असेल तुमच्या ताब्यात, नसेल तर स्वामींना अर्पण करा. पण चालता येत नव्हतं. झोळी करायची आणि झोळीत घालून मला घेऊन जायचे हॉस्पिटलमध्ये. पण खरंच स्वामींची कृपा, मी मुंबईला राहते आणि गिरगाव गिरगावमध्ये मठ आहे, तिथे माझा मुलगा जायचा, सेवा घ्यायचा. सगळे विचारायचे, तू रोज इथे येतो तर काय प्रॉब्लेम काय आहे? तर मुलाने सांगितलं, माझ्या आईचं अचानक अटॅक आला तिला पॅरेलेसचा. मला काही कळत नव्हतं. सगळे डॉक्टरही हैराण झाले. डॉक्टरांनी तर गॅरंटीच नव्हती दिली. तर मला झोळी करून बेळगावला नेलं कर्नाटकमध्ये. तिथे झोळी करून नेलं आणि झोळीत आणलं. तीनदा मी तिथे गेले, पाच फेऱ्या माराव्या लागतात. तीनदा गेल्या, कोल्हापूरला उतरले आणि सहज मुलांनी झोळीतून काढून खाली टेकवलं. तर तिथे थोडासा चटका लागला पायाला, का गरम लागला दगड म्हणून. तिथून स्वामींच्या तिथे आणलं. तिथं व्हीलचेअरवर मला बसवलं. तिथून स्वामींच्या दरबारात मी गेले. स्वामी, माझं सुख तुम्हाला, तुमचं दुःख मला आहे. स्वामींच्या दरबारात गेले आणि अक्षरशः मी उभी राहिली. हा माझा खरा स्वामी अनुभव आहे. मी स्वामींच्या घरात राहते, पण स्वामींनी जे मला दिलंय ना ते मी कधी आयुष्यात विसरणार नाही. स्वामीसाठीच मी मला नाही सग खूप काय अनुभव दिले स्वामींनी, पण हा सगळ्यात माझा आयुष्यातला हा पहिला अनुभव. म्हणजे डॉक्टरसुद्धा चकित झाले का अहो, आम्ही उपवास करतो, आम्ही सेवा करतो देवाची, पण ही कुठली तुमची सेवा? मग आम्ही तिथं स्वामींना सांगितलं तर डॉक्टरसुद्धा इथे येऊन गेलेले अक्कलकोटला. त्यांना शिर्डी साईबाबा सोडून दुसरं काही इतकं माहीत नव्हतं. ते सुद्धा अक्कलकोटला येऊन गेले डॉक्टर. आणि त्यांनी पण खूप म्हणजे मला सगळे पेशंट सोडून मला घेऊन त्यांनी सगळ्या डॉक्टरांनी टाळ्या वाजवल्या की हे पहिलं पेशंट आमच्या जिंदगीत आम्ही पाहिलं आहे की ते चार महिन्यामध्ये एकदम चालायला लागलं. नाही तर मला पायांना कशाला काहीच नाही. माझं डायलिसिससुद्धा केलं आठ वेळा की डॉक्टरांनी एक म्हणजे हे जावई आहे माझे, ते सुद्धा समोर होते माझे, का त्यांनी पाहिलं का कसे झोळीत घालून न्यायचे, झोळीत घालून आणायचे. पण नाही, स्वामींनी मला खरंच उभं केलं, त्यांच्यासाठीच मी जगले. श्री स्वामी समर्थ.
शिक्षक म्हणून मी माझा नेमणूक कुठे करतो ते बघायला पाहिजे.
नमस्कार, मी श्लोक नेरकर, अ, नाशिकचा आहे. मी गाथा नवनाथांची या सिरियलमध्ये श्रीपाद श्री वल्लभांचं काम केलं. अ, माझा अनुभव सांगायचा म्हटलं तर अ, माझ्या मम्मीला अ, हर्नियाचं ऑपरेशन झालं. माझ्या मम्मीचं तिचं निधन नव्हतं होत, तर आम्ही खूप हॉस्पिटल केले, बारा तेरा हॉस्पिटल बदलले, पण निदान काही होत नव्हतं. मग आम्ही अक्कलकोटला आलो. मग अक्कलकोटला आल्यावरती अ, सेवा केली आम्ही. मग नंतर अ, जेव्हा आम्ही नाशिकला गेलो तर तेव्हा सी टी स्कॅन केला. खूप सी टी स्कॅन केले, पण त्यात काही आलं नाही. पण जेव्हा इकडनं गेलो, सी टी स्कॅन केला तेव्हा अ, दोन इंचाची गाठ दिसली. त्यामुळे स्वामींचे आम्ही खूप आभारी आहोत की तिचे निधन झाले. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
पत्नीने आपल्यासमोर अनुभव शेअर केला. आम्ही गिरनार परिक्रमेसाठी गेलो होतो. मग आता फेब्रुवारीतच गिरनार दर्शन गुरुशिखर आम्ही जाऊन आलो होतो. परिक्रमा करायची आहे ह्या उद्देशाने निघालो. आमच्यासोबत श्री जोशी जे वयस्कर आहेत ते आमचे प्रेरणास्थान, ते जातात. म्हटलं आपण का नाही जात, दर्शन आहे दत्तगुरूंचं, स्वामींचं आहे. आम्ही निघालो, सोबत गेलो. तिथे पोचता पोचता आम्हाला कळलं की तुफान पाऊस आणि वारा चालू असल्यामुळे परिक्रमा रद्द करण्यात आलेली आहे. तरी आम्ही म्हटलं सोडलं नाही, स्वामींचं नामस्मरण आणि सगळं आमचं चालू होतं. आणि नंतर आम्ही आम्हाला प्रेरणा मिळाली की आपण गुरुशिखर चढून जावं. आता हे दहा बारा वर्षापूर्वी मी गेलो होतो, त्यावेळी पूर्ण दहा हजार पायऱ्या चढून गेलो होतो. आणि आता फेब्रुवारीत गेलो त्यावेळी रोपवे होता, त्यामुळे पाच हजार आणि पुढे पाच हजार पायऱ्या चढून गेलो. आता दहा हजार पायऱ्या, तुफान पाऊस चालू आहे. आम्ही सुरुवातीला स्वामींचा मठ लागला, तिथे दर्शन घेतलं आणि स्वामींना आवाहन केलं, स्वामी आम्ही आहोत, निघालो आहोत, आपण सोबत या. आम्ही चालतोय, पाऊस तुफान वारा पाऊस, आम्ही अगदी सावकाश, म्हणजे दहा बारा पायऱ्या चालल्या तरी आम्ही सहज म्हणतो, विचारायचो कुणाला काही त्रास, थांबायचं आहे थांबा, चाललंय. नंतर आम्ही चालतोय, आमच्या निदर्शनास आलंय एक उंच व्यक्ती चालली आहे, हातात दोन काठ्या चालले आणि जसा स्वामींचा जिरटो तशी त्यांचं ते म्हणजे त्यांनी पॉन्चो वगैरे घातला होता आणि बाहेर असतो चालले.
आम्ही त्यांना हळूहळू चाललेत म्हणून आम्ही थोडंसं स्पीड मिळाला, आम्ही पुढे जायचो. पण चार पाच वेळा मला निदर्शनाला आला, आम्ही पुढे गेले तरी ते आमच्या पुढे नंतर कधी यायचं आम्हाला काहीच कळत नव्हतं. मी चाणाक्ष बुद्धीने थोडंसं मला जाणवलं की आहे काहीतरी आहे, म्हणून मी एकदा त्यांच्यासोबत चालताना असं त्यांच्याकडे पाहिलं, गोड स्मित केलं आणि नंतर पुढे गेल्यानंतर ही पण आमच्यासोबत होती, हिला त्रास होता, चालू होता. मी हिला म्हटलं की अलका, त्यांना पाहिलंस का तू, त्यांचा चेहरा पाहिलास का स्वामीचा? आम्ही निघालो, आलं, तिने पण पाहिलं आणि नंतर मग ती जी भरभर चालत निघाली. इथं म्हणजे कसं कधी वर घरी जायचं, दोन माळ जायचं म्हटलं तरी लिफ्ट पण चालणं नाही, त्यामुळे ती म्हटले नाही स्वामी चालले चला. तिने पण दोन काठ्या घेतल्या आणि त्या मागे सोबत चालत गेले. आम्ही गेलो, अंबाजी मातापर्यंत पोहोचलो, तोपर्यंत काही नव्हतं. आणि आमच्यासोबत ज्या वयस्कर जोशी काकी होत्या त्यांना त्रास सुरू झाला, म्हणजे दोनसाठी किंवा एकसाठी काय करावं, तुफान वारा पाऊस सुरू होता. तर आम्ही म्हटलं नाही, जागा शोधली, त्यांना म्हटलं तुम्ही तिथे करू शकता. आणि त्यासोबतच त्या आले, स्वामी सुद्धा आले. आम्ही तर आता स्वामीच म्हणतो कारण आम्हाला नंतर जाणवलं की ते स्वामीच होते, पण ते आम्हाला चेहरा दाखवायचे ना, आमच्यासोबत होते, आमचे रेनकोट वगैरे धरले, कारण आम्हाला आम्हाला त्यांना कव्हर करायचं होतं. कोणत्या जोशी काकी त्यांना हुडहुडी भरलेली, आम्ही दोघं तिघं त्यांना करतोय, त्या पण त्या माझ्याकडे पण अशा पाठमोऱ्या, आम्ही असे उभे पण ते पाठमोरे, आमच्या हातातनं घ्यायचं आणि पाठमोरे, आम्हाला चेहरा दाखवायचा नाही. चला म्हटलं काही हरकत नाही. तेव्हा त्या क्षणी आम्हाला काही जाणवलं नाही की ते स्वामी आहेत किंवा काही. नंतर झालं, निघालो आम्ही, पुढचा मार्गक्रमण करत सुरुवात केली आणि पाऊस, वारा पाऊस तुफान आहे ते आम्हाला मानवत होतं आणि सगळे चालले त्या आपले भक्तगण, आम्हीही चाललो होतो. नंतर आम्ही म्हटलं विचारायला मध्ये त्या दिसत नाही आहेत, कुठे आहेत? नंतर आम्ही रांगेत उभं राहिलो गुरु शिखर दर्शन चरण पाद आपल्या पादुका दत्त महाराजांच्या तिथे दर्शनासाठी. आम्ही म्हटलं त्या कदाचित पुढे असतील, आपल्याला दिसतील किंवा आपण उतरताना आपल्याला दिसतील, पण त्यांनी दर्शन दिले नाही. पण जे दर्शन अगोदर दिले तीच आमचे प्रेरणास्थान आणि स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नाही काढतो मी, दोन मिनिटं थांबा, घेतो मी प्रसाद, नाही तर तुम्ही घ्या.
वाढदिवस, लग्न वाढदिवस.